दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन श्यामकाका पेशवे उद्योग समूह, पेशवे पेट्रोलियम, पेशवाई सभागृह आणि जेजुरी देव संस्थानचे मुख्य ऐतिहासिक मानकरी भाजपा मंडल शहर अध्यक्ष सचिन श्यामकाका पेशवे यांच्या वतीनं समस्त ग्रामस्थ आणि भाविकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय मल्हार.
नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
एक पंक्ती लावू सखे अंधार सारा घालवू. खंडोबा गडावर जयाद्री सखींची दिवाळी सुरू. अठरा पगड जाती धर्माची कुलदैवता असलेल्या लोकप्रिय खंडोबा म्हाळसा देवतांच्या पुराण कथानुसार खंडोबाची राजेशाही दिवाळी साजरी होत असे. म्हणूनच पारंपरिक रिवाजानुसार गडावर आजही धार्मिक विधी करून भूपाळी आरतीद्वारे देवाला आळवणी केली जाते. देवस्थान मार्फतही आकाश कंदील लावण्यात आला असून जेजुरीतील जयाद्री सखी कन्या परिवाराकडून पारंपरिक वेशभूषा करून जेजुरीच्या ऐतिहासिक रंगमहाल बालदारी येथे रांगोळी काढून समयपूजन करून दिवाळीचा प्रारंभ करण्यात आला. खंडोबाला प्रिय झेंडू फुलांच्या माळा सजवण्यात आल्या. देवाला प्रिय असलेल्या हळदीला हरिद्रचूर्ण कोटंबा या पात्रात घेऊन साक्षात अर्पित करण्याची प्रथा इथे आहे. यंदाही हरिद्रचूर्ण गाभाऱ्यात खंडोबा देवाला अर्पित करून दिवाळी साजरी करण्यात आली. जयाद्री सखी परिवाराच्या स्नेहल बाळासाहेब खोमणे, सानिका गाडवे, कुमारी वैभवी गावडे, कुमारी प्रणाली वैद्य आदींनी सहभाग दर्शवला होता. याकरता मार्तंड देवस्थान विश्वस्त कमिटी आणि जयाद्री सखी कन्या परिवाराच्या वतीनं सर्व भाविक, गुरव, पुजारी, वीर, कोळी, गडशी समाजासह खांदेकरी, मानकरी ग्रामस्थ, सेवेकरी, कर्मचारी वर्गाला आणि महाराष्ट्रातील तमाम खंडोबा भाविकांना दिवाळीच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
नमस्कार, मी स्नेहल खोमणे. आज आम्ही सगळ्याजणी जयाद्री सखी या जेजुरी गडावर दिवाळी साजरी करायला आलो आहोत. दिवाळी ही सुखाची, समृद्धीची व मांगल्याची आहे. आज आम्ही आमच्या इथे दिवाळी जेजुरीत, देशभरात सगळीकडे दिवाळी साजरी केलीच जाते, पण आमच्या जेजुरीत ही सो ही पिवळ्या भंडाऱ्यानी व सोन्याची जेजुरी म्हणून मांडली जाते व तशी आम्ही ही दिवाळी साजरी करत आहोत.
मी वैभवी गावडे. मी आज जेजुरी गडावर जे दिवाळी साजरी करायला आले. आम्ही रांगोळी काढली.
तर आम्ही जेजुरी गडावर दिवाळी साजरी करायला आलो आहोत. तरी सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ऐतिहासिक गडाचे महत्त्व आणि तत्कालीन दिवाळीचे सणाचे महत्त्व जपण्याकरता आजही सण पारंपरिक वेशभूषा परिधान करून साजरा करताना आनंद वाटतो, असे मत यावेळी स्नेहल खोमणे यांनी व्यक्त केले. Jayadri Maharashtra न्यूजच्या वतीनं सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्रे, जेजुरी. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन श्यामकाका पेशवे उद्योग समूह, पेशवे पेट्रोलियम, पेशवाई सभागृह आणि जेजुरी देव संस्थानचे मुख्य ऐतिहासिक मानकरी भाजपा मंडल शहर अध्यक्ष सचिन श्यामकाका पेशवे यांच्या वतीनं समस्त ग्रामस्थ आणि भाविकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय मल्हार.